नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. तर मी कविता. तर सर्वांना आजचा दिवस छान जावो, मस्त जावो, भरभराटीचा जावो. तर मी अशी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करेल सर्वांसाठी. आणि स बघा आज मस्त असं अशी अशी मस्त अशी नाश्त्याला लापशी बनवली आहे. बघा कोणाकोणाला लापशी आवडते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. गुळाची लापशी, मस्त गावठी तूप आणि दूध टाकलं आहे लापशीला मी. पाणी पण टाकू शकता तुम्ही बरं का, पण खूप छान झाली आहे बरं का. बघा असे म्हणजे ते लापशीचं कसं असतं, तो गव्हाचा जो रवा असतो ना तो जाड असतो, खूप छान खूप छान लागते लापशी त्याच्यामुळं. तर लापशीमध्ये मस्त ते भाजून घेतला तो रवा मी जाडसर, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गावठी तूप टाकलं, भाजून घेतला, दूध टाकलं, मनुके टाकले आणि ड्रायफ्रूट पण टाकलं आहे, ते दिसत नाही याच्यामध्ये. तर या सर्वांनी लापशी खायला. लापशी आणि त्याच्यासोबत बघा हे काय आहे, तर हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लापशीसोबत आम्ही हे काय खात आहे नाश्त्याला. खूप छान पदार्थ आहे हा, पण तुम्ही पण खाल्लेला आहे आणि केलेला पण आहे. आणि दीदीला फक्त लापशी खायची आहे. ते नाश्त्याला आहे ना त्यांनी समोसा वगैरे मागितला आहे. लापशी पण खायची, समोसा पण खायचा त्यांना. खूप छान झाली लापशी. तर या सर्वांनी लापशी खायला ही दीदीला तर का धर ना, आला तुमचा वडा पण आला त्याच्यामध्ये. यांनी वडा खाल्लाय, यांना मिस्टरांना धरा.
तू नको म्हणू.
कशी झाली लापशी? कशी झाली दीदी लाप दीदी लापशी कशी झाली?
मस्त झाली, एकदम मस्त.
तर आता माझं आवरलेलं नाही त्याच्यामुळे मी काय मला दाखवत नाही, मी खाऊन बघते लापशी. बघा खूप छान झाली आहे लापशी. सर्वांनी या लापशी खायला, सर्वांनी लापशी करा. आणि गुळाची असल्यामुळं पौष्टिक असते ती, खूप छान लागते. नक्की नक्की खा सर्वांनी. बाय.